आज आपण बोलणार आहोत पालघर आणि ठाणे जिल्ह्यात सुरू असलेल्या जनता दरबार आणि त्यामागे खऱ्या राजकीय संघर्षाबद्दल. आणि हा संघर्ष आहे दोन दिग्गज नेत्यांमध्ये, एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर गणेश नाईक यांनी दोन्ही जिल्ह्यामध्ये जनता दरबार सुरू केला आहे. आणि हा दरबार म्हणजे नागरिकांना थेट आपल्या अडीअडचणी मांडण्याची संधी, एक सकारात्मक उपक्रम असल्याचे बोलले जात आहे. पण या उपक्रमाच्या आड एक शीतयुद्ध लपले आहे का? एकनाथ शिंदे यांच्या वर्चस्वाला टक्कर देण्याचा भाजपचा हा डाव आहे का? याबद्दलच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी जयेश घोडुंदे आणि तुम्ही पाहता sanvad Maharashtra News. जर तुम्ही आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पहिल्यांदा आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पालघर व ठाणे जिल्ह्यात चर्चा सुरू आहे ती जनता दरबाराची व या जनता दरबाराच्या पाठीमागून होणाऱ्या अंतर्गत राजकीय राजकारणाची, आणि ते शीतयुद्ध सुरू आहे ते एकनाथ शिंदे व गणेश नाईक यांच्या वर्चस्वाच्या राजकारणाचे. पालघर व ठाणे जिल्ह्यात कोणाचे प्राबल्य? एकनाथ शिंदे यांना आपल्या ठाण्यात रोखण्याचा हा भाजपचा डाव आहे का? त्यासाठी भाजपने आपला हुकमी एक्का गणेश यांना ताकद दिली आहे का? याबद्दल संपूर्ण जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. कारण महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यापासून त्यांनी पालघर जिल्ह्यासह ठाणे जिल्ह्यात सुद्धा जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबार सुरू केला आहे. त्यानुसार त्यांनी आता या दोन्ही जिल्ह्यात जनता दरबारांचा धडाका सुरू झाला आहे. त्याचबरोबर दोन्ही जनता दरबारात मोठ्या संख्येने नागरिक आपल्या समस्या घेऊन येत आहेत व आपल्या समस्यांचे निराकरण करण्यास त्यांनी सुरुवात केली आहे. पालघरचे पालकमंत्री म्हणून पालघर जिल्ह्यात जनता दरबार करणे हे योग्य होते, परंतु ठाणे शहरात सुद्धा नाईकांनी जनता दरबार घेण्याचे सुरू केल्याने शिंदे समर्थकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. कारण यामागे राजकारण आहे का अशी चर्चा सुरू आहे. कारण आगामी कालखंडात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि यासाठीच भाजपने आपले पाय पसरवू सुरुवात केली आहे का व आपले संघटन मजबूत करण्यासाठी त्यांनी काही वर्षापासूनच ठाणे व पालघर जिल्ह्यात म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या घरच्या मैदानात त्यांना रोखण्यासाठी कट्टर प्रतिस्पर्धी मानले जाणारे नवी मुंबईचे सर्वेसर्वा गणेश नाईक यांना मंत्रिपद देऊन भाजपने या जिल्ह्यात आपली जागा मजबूत करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. गणेश नाईक यांनी ठाणे व पालघर या एकत्र जिल्ह्यांचे 15 वर्ष पालकमंत्रीपद भूषवले आहे. त्यामुळे त्यांना ठाणे व पालघर जिल्ह्याचा कानाकोपरा माहीत आहे. त्याचबरोबर या दोन्ही जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेत्यांचे त्यांचे अगदी जवळचे संबंध आहेत. त्याचबरोबर आता शिंदे सेना ही आपल्या मैदानात उतरले. त्यांनी सुद्धा पालघर जिल्ह्यात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून नुकताच पालघरमध्ये लोकदरबार घेऊन जनता दरबारला उत्तर देण्याची सुरुवात केली आहे. शिंदे सेनेतील फुटीनंतर लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने चांगली कामगिरी केली होती. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसला होता, तेव्हाही शिंदे यांचा पक्ष बरी कामगिरी करताना दिसला. विधानसभा निवडणुकीत शिंदे यांनी बरीच मेहनत घेतली. आता त्यांचा चेहरा पुढे करत राबवण्यात आलेल्या योजनाही गाजल्या. या योजनांचा प्रभाव लक्षात घेत शिंदेंची स्वतःची ओळख आजही लाडका भाऊ असा करताना दिसतात. शिंदेंचा हा वाढता प्रभाव लक्षात घेता त्यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मोठा भाऊ कोण यावरून शिवसेना भाजपमध्ये संघर्ष होण्याची चिन्ह आहेत. ठाण्यात फक्त कमळ अशी घोषणाही नाईकांनी केली. नाईक यांच्या या आक्रमक चालींवर भाजपच्या श्रेष्ठींनी देखील सोयीस्कर मौन स्वीकारल्याचे पाहायला मिळत आहे. आपल्या घरात येऊन नाईक आपल्याच नेत्यांना आवाज देत असल्याचे शिंदे सेनेतील प्रत्येकाची भावना आहे. नाईकांच्या दरबाराच्या निमित्ताने भाजपकडून शहरात केले जाणारे शक्ती प्रदर्शन ही शिंदे सेनेच्या पचनी पडणे अवघड झाले आहे. एकनाथ शिंदे यांची कोंडी करण्याची ही रणनीती असल्याची शंकाही शिंदे सेनेत दबक्या आवाजात सुरू आहे. आताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महत्वाकांक्षी अशा मुनावली आंतरराष्ट्रीय जलपर्यटन प्रकल्पाला स्थगिती देण्यात आली आहे. मुख्यमंत्री असताना त्यांनी या प्रकल्पाची घोषणा केली होती. त्यानंतर 8 मार्च 2024 रोजी उद्घाटनही करण्यात आले होते. ग्रामीण भागात पर्यटन व्यवसायाला चालना देण्यासाठी राज्य सरकारकडून मुनावली येथे हा प्रकल्प विकसित करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू होते. मात्र 16 परवानग्या नसल्याची म्हणत हे काम थांबवण्याचे लेखी आदेश मुख्य वनरक्षक महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नुकतेच देण्यात आले आहे. यामागे मंत्री गणेश नाईक असल्याची दबक्या आवाजात आता चर्चा सुरू आहे. तर याआधी शिंदे यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर या राजकारणाचा पुरेपूर बदला घेतला होता. त्यामध्ये दोघांमधील संघर्ष अधिक तीव्र झाला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईच्या संबंधित असलेले नगर विकास विभागाचे अनेक निर्णय रोखून ठेवले होते. एकंदरीत एकनाथ शिंदे व गणेश नाईक यांच्या संघर्षाची कहाणी ही फार वर्षापासून या ठाणे आणि पालघर जिल्ह्यात चालू आहे. ठाणे व पालघर जिल्ह्यात जनता दरबारच्या आडून सुरू असलेल्या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपण या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.